सावखेडा गंगापूर येथील शाळेमध्ये विद्यालयात कुठल्याही नियुक्ती प्रस्तावात मान्यता न मान्यता न देण्याबद्दल आज दिनांक आक अकरा सात दोन हजार चोवीस या रोजी आम्ही शिक्षण अधि अधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेले आहे की यांनी बेकायदेशीररित्या नियुक्त्या दिलेल्या आहेत व शिक्षण अधिकारी व मुख्याध्यापक या दोघांच्या संगनमताने मिळून यांनी ह्या या भरती केलेली आहे. करिता याच्यावर गुन्हा तात्काळ गुन्हा दाखल करण्यात करावा, अन्यथा सतरा स सतरा तारखेला मुक्तिदिनानिमित्त मुख्यमंत्र्यांना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही आंदोलन करणार आहे व त्यांच्या रस्ता रस्ता रोको करणार आहे.
संस्थेमध्ये नेमकं कोणता भ्रष्टाचार झालेला आहे?
त्यांनी बेकायदेशीर नियुक्ती केलेल्या आहेत.
बरं, किती किती शिक्षकांचं केलं आहे?
जवळपास चार.
बरं, तर मग हे आपल्या हां, शिक्षण अधिकाऱ्यांनी मान्यता दिली का त्याला?
मान्यता दिली, पण बेकायदेशीर मान्यता दिलेली त्यांनी.
जबाबदार कोण कोण आहे मग?
शिक्षण अधिकारी आणि मुख्याध्यापक आणि संस्थाचालक या स या तिघाच्या संगमता मिळून यांनी जागा भरलेल्या आहेत.
बरं बरं बरं. तर मग केव्हा केव्हा भरल्या जागा आहे?
आत्ता मागे जागा भरल्या त्यांनी,
बरं.
बेकायदेशीर जागा भरल्या त्यांनी.
हां.
त्याकरता आमच्या राष्ट्रीय पक्षाचे आंदोलन छेडण्यात येत आहे.
मग काय नाव तुमचं?
मी संजय पवार, शहर उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस.
ठीक आहे.